ladki bahin योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा माता भगिनींनी पंधरा ऑक्टोबरच्या आसपास फॉर्म भरलेला आहे. मग ती एक तारीख असो, दहा असो, अकरा, बारा किंवा पंधरा. मग या ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये थोडक्यात, आणि पंधरा ऑक्टोबर तर शेवटची तारीख होती. मग अशा बऱ्याचशा माता भगिनी आहेत की त्यांनी शेवटी फॉर्म भरला होता, पण आज त्यांना माहिती नाही की एक्झॅक्टली त्यांच्या फॉर्म बद्दल त्यांना काय करायला पाहिजे. म्हणजे त्यांना जे आहे त्यांचे पैसे आता वितरण सुरू झाल्याच्या नंतर मिळेल. सर्वात महत्वाचं म्हणजे वितरण अजून सुरू झालेलं नाही, त्यामुळे कोणी तुम्हाला जर चुकीची माहिती देत असेल तर दूर राहा. सर्वात महत्वाचं म्हणजे बघा, जर तुमचा फॉर्म आतापर्यंत मंजूर झालेला आहे का आणि जर नसेल तर एक्झॅक्टली काय करायचं आहे, संपूर्ण या गोष्टी मी बोलणार आहे. एक व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर एक तुमच्यासाठी खुशखबर ही आहे, ज्यांनी ऑक्टोबरचा फॉर्म भरला होता ऑक्टोबरच्या शेवटला, तर तशा माता भगिनींचे फॉर्म हे जवळपास एक डिसेंबर पासूनच सुरू झालेले आहेत. कशासाठी? मंजूर होण्यासाठी. म्हणजे तुम्हाला जर आतापर्यंत पण आतापर्यंत पण तुमचा फॉर्म जर मंजूर झाला नसेल तर लक्षात ठेवा, येणाऱ्या टायमामध्ये, येणाऱ्या दोन दिवसामध्ये, मॅक्झिमम दोन दिवसामध्ये माझ्या मते तुमचा फॉर्म मंजूर होण्याचे चान्सेस शंभर टक्के आहेत बघा. क्लिअर? म्हणजे येत्या दोन दिवसामध्येच तुमचा फॉर्म जो आहे तर तो मंजूर होऊ शकतो, हे लक्षात ठेवा. पण मी हा खास करून व्हिडिओ बनवत आहे तो म्हणजे की ज्या माता भगिनींनी ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, आता तुमच्यासाठी खास करून सांगतो की एक्झॅक्टली तुम्ही काय करायला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे त्याबद्दल बोलतो. बघा, एक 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 मुद्दे आहेत ते मी क्लिअर करतो. पहिलं तर लक्षात ठेवा, बऱ्याचशा माता भगिनींना क्लिअर होत नाही की फॉर्म भरला आपण एक्झॅक्टली आता काय करायचंय पुढे, हेच क्लिअर होत नाही. बघा, पहिला स्टेप फर्स्ट काय होणार आहे, तुम्ही जर का ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर पहिल्यांदा काय घडेल बघा, तुमचा फॉर्म सबमिट केलेल्याचा तुम्हाला मेसेज येईल. काय मेसेज येईल? You have successfully submitted. Clear? की तुम्ही तुमचा फॉर्म हा सक्सेसफुली, लक्षात ठेवा, त्या अंगणवाडी सेविकेच्या द्वारे, क्लिअर, अंगणवाडी ताईच्या द्वारे सक्सेसफुली सबमिट केलेला आहे. म्हणजे सरकारापर्यंत तुमचा फॉर्म त्याचं जे आहे तिथपर्यंत तो पोहोचलेला आहे, त्याची दखल घेतली गेलेली आहे. पहिला मुद्दा म्हणजे स्टेप एक क्लिअर झाली तुमची. म्हणजे पहिली पायरी तुमची काय काय यायला पाहिजे की फॉर्म सबमिट झाल्याचा बरं का, मंजूर झाल्याचा नाही. तुम्ही बऱ्यापैकी माता भगिनी कन्फ्युज होतात, सबमिट होणं म्हणजेच मंजूर होणं नाही, पहिल्यांदा सबमिट होईल. नंबर दोन, आता ही स्टेप वन लक्षात ठेवा, एकदम क्लिअर कट, असा कुठलाच डाऊट ठेवणार नाही मागे की तुम्हाला परत अडचण येईल की माझा मी ऑक्टोबरला फॉर्म भरला नाही, आता काय, कुठल्या स्टेजवर तुम्ही आहात ते तुम्हाला कळावं, यासाठी खास करून मी ऑक्टोबरच्या ज्या आहेत माता भगिनींसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. स्टेप टू म्हणजे दोन नंबर, म्हणजे दोन वेळेस दुसऱ्या टप्प्यात काय होईल ते सांगतो बघा. तुम्हाला पहिल्यांदा सक्सेसफुली सबमिटेडचा मेसेज आला, दुसऱ्या वेळेस तुम्हाला जो आहे दुसरा जो मेसेज येईल तर तो फॉर्म मंजूर झाल्याचा इंग्रजीमध्ये मेसेज येईल तुम्हाला, your form has been approved, म्हणजे तुमचा फॉर्म हा मंजूर झालेला आहे, अशा प्रकारचा तुम्हाला मेसेज आलेला असेल किंवा येईल. आणि अशा प्रकारचा मेसेज हा डिसेंबरच्या महिन्याच्या सुरुवातीपासूनच, म्हणजे दोन डिसेंबर, तीन डिसेंबर, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा असं, आज तर चौदा डिसेंबर आहे, अशा प्रकारचे बऱ्यापैकी मी आज सांगतो आता आज घडीला जवळपास ऑक्टोबर मधले जवळपास तुम्हाला सांगतो नव्वद टक्के फॉर्म जे आहेत ते मंजूर करण्यात आलेले आहेत. फक्त खूपच कमी फॉर्म आहेत की ते फॉर्म अजून मंजूर व्हायचे बाकी आहेत, ते येणाऱ्या दोन दिवसामध्ये ते पण क्लिअर होईल. क्लिअर. आता सर्वात महत्वाचं कारण की वितरणाच्या बाबतीत जे आहे आता इथून पुढे तुम्हाला जे आहे त्याच्यावर विश्वास ठेवण्यालायक जे आहे न्यूज पुढे येतील. आणि कारण की आता तुम्हाला माहित आहे उद्या जे आहे नागपूर येथे मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, हे तुम्हाला माहित असायला पाहिजे. क्लिअर. आता बघा फॉर्म मंजूर झालेला आहे. मी पहिल्यापासून सांगवलं आपल्याला बेसिक गोष्टींवर लक्ष ठेवायचं आहे. चुकीच्या माहिती देऊन जे आहे माता भगिनींची कुणाची फसवणूक करायची नाही. त्यांना उद्या वितरण सुरू झाल्याच्या नंतर त्यांची तारंबळ नको उडायला, त्यांना कळावं की माझ्या कोणत्या गोष्टीमुळे मला पैसे यायला पाहिजे किंवा येतात, हे जर त्यांना क्लिअर झालं तर परत जे आहे त्यांना अजिबात जे आहे डोकं लावायची गरज पडणार नाही. क्लिअर. बघा फॉर्म पहिल्यांदा सबमिट होईल, त्यानंतर मंजूर झालेला आणि इंग्रजीमध्ये असा मेसेज येईल, your form has been approved. Approved झालेला म्हणजे मंजूर झालेला मेसेज येईल आणि हा मेसेज येणं सुरू झालेला आहे. पण बऱ्याचशा माता भगिनींचा एक कॉमन आणखी एक प्रश्न असतो की सर जर मेसेज आलाच नाही तर मग काय करायचं? तर बघा ज्या माता भगिनींनी पोर्टलवरून फॉर्म भरला होता तर त्यांना पोर्टलवर जाऊन पाहता येतं ladki bahin या योजनेच्या वेबसाईटवर. इथून पुढे मी त्या योजनेला तुम्हाला पाहण्यासाठी जी लिंक आहे ती पण व्हिडिओच्या खाली मी आता इथून पुढे देणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ती लिंक नाही दिलेली, पण तुम्हाला इथून पुढे मात्र मी तुम्हाला नक्की देईन. पण एक लक्षात ठेवा, मी काय बोलतोय तुम्हाला की फॉर्म मंजूर झाल्याचा मेसेज तुम्हाला येणं गरजेचं आहे. पण जर एखाद्या माता भगिनीला आलाच नाही तर लक्षात ठेवा, तरीही घाबरून जाऊ नका, कारण की तुमचा फॉर्म अंगणवाडी ताईकडनं भरलेला आहे. आता सरकार माझ्या मते आता ज्यावेळेस वितरण सुरू होईल ना, परत अंगणवाडी ताईवर ही जबाबदारी देणार आहे. कशाची हे मी तुम्हाला आजच सांगतो, बघा माझं खरं होतं की नाही. अंगणवाडी ताईवर परत लाडकी बहीण या योजनेची जबाबदारी देणार आहे म्हणजे आहे. क्लिअर. हे बघा तुम्ही, मग तुम्ही त्यांना जाऊन जे आहे अशा प्रकारच्या फॉर्म बद्दल, त्यांच्या मंजुरीबद्दल, तुमच्या कुठल्या स्टेजला आहे वगैरे त्यांच्याकडनं तुम्ही माहिती मिळवू शकता. नारी शक्तीवाल्यांचा पण हाच प्रॉब्लेम आहे. पण ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये नारी शक्ती ऍपच्या द्वारे तर कोणीच फॉर्म भरायचा काही चान्सच येत नाही. का बरं? कारण त्यावेळेस फॉर्म सॉरी ऍप्लिकेशन बंद होतं. क्लिअर. म्हणजे ज्या ज्या माता भगिनीने ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले त्यांनी फक्त आणि फक्त कुणाच्या द्वारे भरले असतील तर अंगणवाडी ताईच्या द्वारे. क्लिअर. मग अप्रूव्ह झाल्याचा मेसेज जो आहे तुम्हाला दुसऱ्या नंबरला तो मेसेज प्राप्त होईल. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला किती मेसेज यायला पाहिजे? दोन. पण आता बघा इथून पुढे एक अत्यंत महत्वाची गोष्ट, ज्यांनी फॉर्म शेवटला भरलेले आहेत त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. परत गोंधळून जाऊ नका, वितरण सुरू झाल्याच्या नंतर अडचणीमध्ये अजिबात जाता कामा नाही. मग यानंतर तिसरी स्टेज आहे ती तुम्हाला स्वतः करायची. दोन तुम्हाला मेसेज आला, एक सबमिटेडचा आणि एक अप्रूव्ह झाल्याचा. क्लिअर. आता तिसरी स्टेज काय आहे तर डीबीटी करून घ्यायची आहे. डीबीटी म्हणजे काय? डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, ज्याद्वारे सरकार तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे टाकतो.
याच डीबीटीला आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग अशा वेगवेगळ्या तीन वेगवेगळ्या नावाने ओळखले जातं. डीबीटी मध्ये एक्झॅक्टली काय करायचं आणि कशी करायची डीबीटी हे पण सांगतो. या संदर्भात मी एक व्हिडिओ पण दिलेला आहे, पण एकदम छोट्या छोट्या आणि एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो. डीबीटी मध्ये काय केलं जातं की तुमचं जे बँक खातं असतं, जे तुमचं बँकेचं खातं असतं, लक्षात ठेवा, बँक खाते हे तुम्ही तुमचा आधार नंबर जो असतो, आधार नंबर म्हणजे आधार कार्डला जो नंबर असतो ना तुमचा बारा अंकी, तर त्या नंबरला जोडण्याची प्रक्रिया म्हणजेच डीबीटी. म्हणजेच थोडक्यात तुमचा आधार नंबर जे आहे ते तुमच्या बँक सोबत जोडला जाईल, त्याला काय म्हणायचं, डीबीटी, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच आधार मॅपिंग किंवा आधार सीडिंग. बऱ्याचशा माता भगिनींनी ही डीबीटी आठ तारखेला केली, कारण नऊ सॉरी नऊ तारखेला सॉरी अकरा तारखेला केली, अकरा ऑक्टोबरला. आणि सरकारने काय केलं की नऊ ऑक्टोबर शेवटचं जे आहे वितरण केलं, त्यानंतर वितरण नाही केलं. बघा, नऊ ऑक्टोबर शेवटचं वितरणाची डेट होती आणि मग त्यांना त्यांचं ट्रान्झॅक्शन कॅन्सल झालेलं दाखवण्यात आलेलं आहे. आणि असं पण झालं की बऱ्याचशा माता भगिनी अशा होत्या की त्यांना पैसे जे आहेत त्यांचे ट्रान्झॅक्शन कॅन्सल झाले, कारण की त्यांच्या डीबीटी ह्या कदाचित लक्षात ठेवा नऊ ऑक्टोबरच्या नंतर असतील. माझा हा शब्द तुम्ही एकदा व्यवस्थित आवर्जून ऐका, नऊ ऑक्टोबरच्या नंतर तुमची डीबीटी झालेली असेल, काही कारणानिमित्त तुमची डीबीटी लेट झाली असेल तर नव्याण्णव टक्के तुमचं ट्रान्झॅक्शन हे फेलच येणार. किंवा अशा पण काही माता भगिनी आहेत ज्यांची सात आठ ऑक्टोबरच्या दरम्यान पण जरी असेल डीबीटी झालेली तरीही ट्रान्झॅक्शन कॅन्सल येऊ शकतं. त्याचं कारण सांगू, कारण की डेटा जो आहे तो मॅच व्हायला सर्व्हरला तिथपर्यंत जायला वेळ लागतो आणि नऊ तारखेमध्ये म्हणजे विदिन दोन दिवसामध्ये मला नाही वाटत तेवढा स्पीडनं झाला असेल, कारण दोन म्हणजे नऊ तारीख ऑक्टोबरची ही तर शेवटची जी आहे, शेवटचे जे लाभ वितरण झालं, त्यानंतर लाभ वितरण झालं नाही कोणाला. आता हे काही लोकांना होत आहे, तुम्ही सध्या कोणावर विश्वास ठेवू नका, कारण की आतापर्यंत सरकारकडनं कुठल्याही प्रकारचं वितरण सुरू झालेलं नाही, काही काळजी करायची गरज नाही. म्हणजे डीबीटी करणं हे तीन नंबरचा तुमचा मुद्दा असायला पाहिजे. पहिल्यांदा सबमिटेडचा मेसेज आला, दुसऱ्यांदा तुम्हाला अप्रूव्डचा मेसेज आला आणि तिसऱ्यांदा जे आहे डीबीटी केल्याचे जे आहे तुम्ही खात्री करायची आहे. आता याच्यामध्ये पण लक्षात ठेवा, दुसऱ्या शब्दामध्ये तुम्हाला आणखी सोप्या पद्धतीने सांगतो. तुमच्याकडे आधार कार्ड आहे, बरोबर, त्याच्यावर बारा नंबर असतात, बरोबर, ते बारा नंबर आणि तुमचं बँक खातं असतं, बँक खातं हे बँक खातं आहे तुमचं, तर बँक खात्याचं जे काही असतं नंबर, जे बँक खातं आणि आधार नंबर ह्या दोघांना जोडणे म्हणजेच काय करणे, डीबीटी करणे. पण ती कशी करायची बघा, थोडक्यात सांगतो. एक तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन याच्या संबंधित फॉर्म भरू शकता, बँक कर्मचाऱ्याला विचारू शकता की सर मला डीबीटी करायची आहे, त्यासाठी मला बँकचा डीबीटीचा फॉर्म द्या आणि मला मदत करा, मार्गदर्शन करा, म्हणजे बँकेच्या द्वारे, बरोबर. आता दुसरी मुद्दा, आजकाल संपूर्ण ऑनलाईन व्हायला तर बऱ्याचशा बँका अशा आहेत की त्यांचे ऑनलाईन डीबीटी पण केल्या जाते, काही काही बँकांची केल्या जात नाही, हे पण लक्षात ठेवा, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला, क्लिअर. काही काही बँकांची केल्या जात नाही, परंतु मॅक्झिमम बँकांची केल्या जाते. मग आता ऑनलाईन तुम्हाला घरी बसल्या मोबाईलवरून करता येईल का, तर उत्तर आहे हो. पण लक्षात ठेवा, त्यासाठी काय करायचं आहे, एक गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे N P C I, clear. तर हे एन पी सी I जे आहे हे गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, या पोर्टलवर जाऊन तुम्ही स्वतः डीबीटी म्हणजे आधार कार्ड जे आहे तुमचं कशाशी जोडू शकता तुम्ही, तर तुमच्या बँक खात्याशी जोडू शकता. ते कशी बँक निवडायची, कसं जोडायचं, कुठे ते जोडायचं आहे वगैरे वगैरे या संपूर्ण प्रक्रिया मी डिटेलमध्ये आपल्या या चॅनलवर एक स्वतंत्र व्हिडिओ टाकलेला आहे. आता परत परत ते इथेच तेच ते तेच ते तेच ते गाणं वाजवणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला समजलं असेल की क्लिअर झालं असेल बघा की पहिलं म्हणजे ऑक्टोबर पंधराच्या आसपास, म्हणजे ऑक्टोबरचा कुठलाही फॉर्म असो तुमचा, एक तारखेचा असो दोन तारखेचा, त्यावेळेसच्या माता भगिनींनी एक्झॅक्टली काय करायचं हे तुम्हाला मी क्लिअर करतो आहे. पहिला टप्पा मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सबमिट झाल्याचा मेसेज येईल आणि एवढ्या मेसेज आल्याच्या नंतर तुम्ही फक्त निवांत राहू नका. यानंतर तुमचं खरं काम सुरू होणार आहे. यानंतर आणखी सरकारकडनं ज्यावेळेस तुम्हाला मंजूर झाल्याचा मेसेज येईल त्यावेळेस तुमचं काम शंभर टक्के सरकारकडनं संपलं. आता तुमची बाजू, तुमची बारी आहे. मग तुमची बारी आली तर तुम्हाला काय करायचं आहे, डीबीटी करून घ्यायची आहे. इतक्या सोप्या शब्दामध्ये मी तुम्हाला याच्यासाठी सांगत आहे कारण की कुठल्याही माता भगिनीला अडचण येऊ नाही. परत परत याच्यासाठी सांगितलं आहे की कुणाला एकदम नसन समजलं तर त्याला आणखी उलगडावं, आणखी समजावं, पण कुठल्याही माता भगिनीचा एक रुपयाही जे आहे लाभापासून वंचित राहता कामा नाही. कारण की उद्या त्यांचे जर का नुकसान झालं तर लक्षात ठेवा कोण त्यांना भरपाई करून तर द्यायला येणार नाही, बरोबर. तर त्यामुळे कदाचित माझ्या या रिपीट सांगण्यामुळे जर त्यांना फायदा झाला तर मी म्हणेन की आपल्या या व्हिडिओचं जे आहे चीज झालं. थोडक्यात लक्षात ठेवा, वितरण कधी सुरू होणार याबद्दल तर मी तुम्हाला अपडेट देतच आहे, पण तुर्तास या व्हिडिओमध्ये मी जास्त तुम्हाला व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून जास्त बोलत नाही. पण एक लक्षात ठेवा, पंधरा ऑक्टोबरच्या फॉर्मवाल्या माता भगिनींनी किंवा ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता अशा माता भगिनींनी एक्झॅक्टली काय करायला पाहिजे, ऐन वेळेस तुम्हाला पश्चातापाचं जे आहे त्या गोष्टी करायची गरज नाही पडली पाहिजे. त्यासाठी हा खास करून डेडिकेटेड व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये मी दुसरं काय बोलणार नाही, फक्त ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासाठी हा फॉर्म हा व्हिडिओ होता. माझं असं मत आहे, जर तुमच्या आसपास तुमच्या मैत्रिणींना कोणीतरी फॉर्म भरला असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून लक्षात ठेवा उगाच एकवीसशे आले बावीसशे आले या भानगडीत न पडता एक्झॅक्टली काय करायला पाहिजे हे त्यांना समजेल आणि ज्यावेळेस वितरण सुरू होईल आता येणाऱ्या काही दिवसात लगेचच त्यांना त्यांचे पैसे पण मिळायला सुरुवात होईल. ऑक्टोबरवाल्यांसाठी एक आणखी पण एक महत्वाची गोष्ट सांगतो बघा, हा पण एक तुमचा कॉमन प्रश्न असू शकतो की ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला पैसे किती मिळणार. पटकन सांगतो, ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला म्हणजे ऑक्टोबर पासूनचेच पैसे मिळणार, लक्षात ठेवा. आता बऱ्याचशा माता भगिनी अशा आहेत की सर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला पण डिसेंबरमध्ये मंजूर झाला, मग आता काय करणार सांगा, नोव्हेंबरचा महिना गेला कारण त्या टायमामध्ये तर बंद होतं. सबमिट झाल्याचा मेसेज आलाय का तुम्हाला सबमिट? कारण सरकारने आणखी याच्यावर क्लॅरिटी दिली नाही बघा, फॉर्म भरला का फॉर्म मंजूर झाला म्हणजे सबमिट झाल्यापासून का फॉर्म अप्रूव्ह झाल्यापासून कधीपासून पैसे मिळणार यावर आणखी पण सरकारकडनं क्लॅरिटी नाही आलेली. त्यामुळे माझ्यामध्ये सबमिटची डेटच तुम्ही पकडून जा. जर तुम्हाला ऑक्टोबरमध्ये सबमिट झाल्याचा मेसेज आला असेल, मेसेज येणं मात्र गरजेचं आहे. सबमिट झाल्याचा मेसेज आला असेल तर माझ्या मते ऑक्टोबर पासून तुम्हाला पैसे येतील, म्हणजे ऑक्टोबरचे पंधराशे रुपये, नोव्हेंबरचे पंधराशे रुपये आणि डिसेंबरचे पण सहाव्या हप्त्याचे पण यावेळेस पंधराशे रुपये मिळतील, म्हणजे एकूण साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळतील. I hope की तुमच्या संपूर्ण जे काही संकल्पना, संपूर्ण जे काही शंका आहेत त्या क्लिअर झाल्या असतील. या व्यतिरिक्त पण नवीन ज्या माता भगिनी आपल्या या चॅनलवर एकदम विश्वासाने जुटतात, अशा माता भगिनींचे काहीही जर प्रॉब्लेम असतील तर कमेंट बॉक्समध्ये खाली मला व्हिडिओच्या खाली तुम्ही नक्की कळवा, नक्की उत्तर देईन. धन्यवाद.